नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
डॉ मिलिंद रणवीर लिखित व सुमेरू प्रकाशन द्वारा प्रकाशित विश्वभूषण डॉ बाबासाहेब आंबेडकर मानवी अधिकारांचे उत्थान आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचे महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे प्रकाशन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉ भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली डॉ प्रदीप आगलावे, डॉ बाबासाहेब आंबेडकर चरित्रे साधने प्रकाशन समिती सदस्य सचिव महाराष्ट्र यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी सुप्रीम डेली काशीनाथ घाणेकर नाट्यमंदिर, मिडोज, ठाणे येथे संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्यास वाचकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी डॉ भीमराव यशवंतराव आंबेडकर आपल्या भाषणातून म्हणाले की डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, धार्मिक, आर्थिक बाबतीत वंचित समाजासाठी कार्य केले. त्यांनी समानतेचा पातळीवर आणण्यासाठी जेवढी ज्यांची संख्या तेवढ्या प्रमाणात देशातील संसाधनात हिस्सा प्रतिपादित केला व जगाला बौद्ध धम्माशिवाय दुसरा पर्याय नाही यावरती त्यांनी भर दिला. प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख अतिथी डॉ प्रदीप आगलावे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की डॉ बाबासाहेबांचे विचार सत्तेत असलेल्या सरकारांनी अंमलात आणले असते तर देश यापूर्वीच महासत्ता झाला असता. देशामधील सर्व समस्यांचे निराकरण झाले असते. देशामधील शेतकऱ्यांसाठी राज्य समाजवाद आणला असता तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नसत्या. यावेळी उपस्थित मुकुंद सोनावणे, औरंगाबाद यांनी बौद्ध धम्माच्या विचारात आणि आचरणात फरक करणाऱ्यावरती ताशेरे ओढले. दिलीप पवार यांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव घेऊन समाजातील अधिकाऱ्यांनी, राजकारण्यांनी कार्य करावे. डॉ मिलिंद रणवीर यांनी मनोगत व प्रस्तावना व्यक्त करताना देशातील नागरिकांनी, वंचितांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोक्यात घेऊन व्यावहारिक वास्तव्यात उपयोगात आणले तर वंचितांची प्रगती होईल असे प्रतिपादन केले. सदरील कार्यक्रमास वसंतराव गवई, माजी जिल्हाधिकारी doctor Chandrakant Salve, Shamrao Sonawane, doctor Gite, Mahesh Mohekar, I. M. More, doctor Pradhan, Subhash Kamble, Kishor Salve, Milind Moon तसेच इतर कवी, साहित्यिक आणि इन्शुरन्स क्षेत्रातील निवृत्त अधिकारी व इतर प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणवीर परिवारातील डॉक्टर स्मिता रणवीर यांनी सर्व पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभार व्यक्त करून समारंभाची सांगता झाली. तसेच विशेष सहकार्य आयुष्यमती Asha Ranveer, doctor Vineet, doctor Smita, doctor Rohan, doctor Ranjisha, Dilip Pawar, अध्यक्ष Sambodhi social welfare society, Subhash Kamble, अध्यक्ष सामाजिक न्याय व संविधान संवर्धन सोसायटी, राजकुमार सुर्वे, संयोजक परिवर्तन एक चळवळ यांनी केले.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.